आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी. Adani ग्रुपनं Hindenburgचे स्विस अकाउंटबद्दलचे नवे आरोप फेटाळून लावलेले आहेत. स्विस प्रशासनानं Adani ग्रुपचे कुठलेही अकाउंट फ्रीज केलेले नाहीत किंवा कोर्टाच्या कुठल्याच कारवाईत Adani ग्रुपचा उल्लेखही आलेला नसल्याचं स्पष्टीकरण ग्रुपने दिलेलं आहे. स्विस प्रशासनानं अदानीशी संबंधित अर्धा डझनपेक्षा जास्त बँक अकाउंट गोठवल्याचा आरोप hindenburg ह्या शॉर्ट सेलर कंपनीनं केलाय. त्यावर Adani ग्रुपनं सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. Hindenburgचे आरोप हे बेसलेस असून कंपनीची बदनामी करण्याचा हा पुन्हा एकदा प्रयत्न असल्याचं Adani ग्रुपनं पत्रकात म्हटलेलं आहे. Adani ग्रुपने नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय आपण पाहूयात. आमच्यावर केलेले बेसलेस आरोप पूर्णपणे फेटाळतोय. स्विस कोर्टातल्या कुठल्याच प्रोसिडिंगमध्ये सहभाग नाही. कुठल्याच प्रशासनानं ग्रुपचे कोणतेही अकाउंट गोठवलेले नाहीयेत. कोर्टाच्या कोणत्याच ऑर्डरमध्ये आमच्या ग्रुपचा उल्लेख नाही किंवा स्पष्टीकरणही मागितलेलं नाही किंवा माहितीही मागितलेली नाहीये, असं स्पष्टीकरण Adani ग्रुपने दिलेलं आहे. आमचे परदेशातले सर्व व्यवहार स्ट्रक्चर पारदर्शक आहेत, कायद्याचं पालन करतं. संबंधित आरोप हे निरर्थक, तर्कहीन आणि मूर्खपणाचे आहेत. संबंधित आरोप म्हणजे कंपनीची प्रतिष्ठा आणि मार्केट मूल्यांना ठेच पोहोचवण्याचा तो प्रयत्न असल्याचं सांगितलेलं आहे. Adani ग्रुप हा पारदर्शकता आणि कायद्याचं पालन करण्यास कटिबद्ध असल्याचं स्पष्टीकरण Adani ग्रुपनं दिलेलं आहे.